बनायचं असेल ना तर छत्रपती शिवाजी महाराजांसारखं चारित्र्यवान बना. मी तरी एक वाक्य नक्की बोलल बरं का, जर पुढच्या पिढीला झुकेगा नाही हे जर शिकवायचं असेल ना तर पुष्पा नाही chhaava दाखवा, chhaava. तेव्हा त्यांना कळेल की माझ्या शंभू राजाने या धर्मासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली आहे. महाराज अहो कसं मारलं माझ्या शंभू राजाला. एक्केचाळीस दिवस एक्केचाळीस दिवस माझ्या राजांनी मृत्यू यातना भोगल्यात, मृत्यू यातना. अहो अंगाचं कातडं सोलून काढलं होतं, अंगाचं कातडं सोलून काढलं होतं. अहो अंगामधनं शरीरामधनं रक्ताच्या चिळकांड्या बाहेर पडत होत्या. फक्त कशासाठी एवढा अट्टहास? अहो डोळ्यामध्ये गरम तापत्या सळया घातल्या होत्या, पण झुकली नाही नजर माझ्या राजाची. अहो असा माझा राजा, असा माझा राजा ज्याने या धर्मासाठी स्वतःचा जीव द्यावा, या धर्मासाठी जीव द्यावा, आणि त्या राजाला काही इतिहासकार व्यसनी म्हणून रेखाटतात. काय बोलायचं? अहो chhaava होता तो chhaava. माझा छत्रपती राजा संभाजी राजा chhaava होता, chhaava. जर छत्रपती शिवाजी महाराज वाघ असतील ना तर माझा हा शंभू राजा chhaava होता. महाराज काय होतं, फक्त धर्म बदलायचं होतं. ज्या ठिकाणी देवळात जायचंय ना त्या ठिकाणी नमाज पडायला सांगितली होती. म्हणजे धर्माचं महत्व कोणी पटवून दिलं? माझ्या राजाने. आणि आज आपल्या बंधू भगिनी बिना टिकलीचे आणि बिना कपाळाला लावून फिरतायत का? कपाळाला चंद्रकोर राहावी म्हणून माझ्या राजाने जीव जीव दिला. तर माझ्या शंभू राजांनी धर्मासाठी जीव नसता दिला ना तर आज मी तर कीर्तन करतही नसते आणि तुम्ही कीर्तन ऐकतही नसतात.